आमची राजे छत्रपती संभाजी विद्यालय ही जय हिंद शैक्षणिक ट्रस्ट संस्थेची एक शाखा आहे. 8वी ते 10वीपर्यंतची शाखा आहे आणि दरवर्षी आम्ही 9वीच्या विद्यार्थ्यांना कॅम्प जो आयोजित करत असतो, त्या कॅम्पच्या मागचा उद्देश असा असतो की विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सानिध्यामध्ये स्काउट गाईड शिबिर आयोजित करताना त्या ठिकाणी त्यांना स्वतःला त्या ठिकाणी स्वमेहनतीने आणि आहे त्या उपलब्ध परिस्थितीमध्ये, आहे त्या साहित्यामध्ये त्यांनी त्या वस्तूंचा वापर करून खाद्यपदार्थ बनवायचे असतात.
तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करावे.
म्हणजे शिक्षकांच्या स्वागताची जोरदार ग्रुप दिसतोय.
धन्यवाद सर.
मला वाटतं काय काय बनवलंय आपण? गुलाबजाम, कालाजाम आहे, हा? कालाजाम म्हणतात. हे काय खिचडी आहे. हा? छानपैकी अन्नपदार्थांची सजावट देखील आपण केलेली आहे. मला वाटतं या शिबिराच्या निमित्ताने फार वेगळा अनुभव तुम्ही इथे घेतलेला आहे. बरं, हा अनुभव कसा आहे तुमचा आजचा अनुभव? थोडक्यात सांगा बरं.
आज जो अनुभव घेतला तो खूपच छान होता आणि आजच्या अनुभवातनं हे पण शिकायला भेटलं की आपले पालक किती मेहनत करतात आणि कसं प्लॅनिंग करतात आणि कसा बजेट बघतात. त्याचबरोबर आपली आई किती मेहनतीने, कष्टाने ते अन्न शिजवते आणि आपल्याला देते. म्हणजे आपण आता तर आयतंच खातो, तर आपली आई किती मेहनत घेते हे पण याच्यावरनं मला शिकायला भेटलं.
बरं, हे सगळं जे नियोजन आहे, हे नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे? या नियोजनाच्या संदर्भातला तुमचा नेमका अनुभव काय आहे? कोणीतरी एकाने सांगितलं तर बरं होईल.
आम्ही पहिले विचार केला की आपण तिथे जाऊन काय काय मेन कोर्समध्ये ठेवू. तर मग आम्ही त्याच्यानंतर सगळ्यांचे विचार मांडले आणि मग त्याच्यानंतर ठरवलं की आपण मेन कोर्समध्ये काय काय ठेवू. मग ते बनवण्यासाठी काय काय सामग्री लागेल त्याची यादी आम्ही केली. बऱ्याच वेळा असं होत होतं की यादीमधला जो सामान होता तो आमच्याकडून बराच बराच सामान अरेंज नव्हता होत. पण मग आम्ही कॉन्ट्री करून मग तो सामान अरेंजसुद्धा केला आणि मग इथं येऊन आम्हाला आमचं जे खिचडी बनवायचं पातेलं होतं ते सुद्धा मिळत नव्हतं. पण मग आमच्या सपोर्ट सिस्टीम, आमच्या वाघ मॅडम यांच्यामुळे आम्हाला ते पातेलं देखील मिळालं आणि आमची खिचडी आज तुमच्यासमोर इतकी.
म्हणजे ह्या सगळ्या नियोजनामध्ये तुम्हाला बऱ्याच अडचणी आल्या, पण संघात असल्यामुळे एकेकाची तुम्हाला मदत झाली आणि तुम्ही अगदी सहजपणे हसत हसत अडचणींवर देखील मात केलेली आहे.
सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर, तुम्ही इकडनं परीक्षण करत आले का?
हो. आयोजित होणारा स्काउट गाईडचा कॅम्प आहे, तर या ठिकाणी येण्यामागचा तुमचा नेमका उद्देश काय आहे? केवळ एन्जॉय यासाठी तुम्ही
आयुष्यभर एन्जॉयमेंट करणार आहे का?
मग.
आता दररोज, हा, दररोज नाही एन्जॉयमेंट होणार ना.
होईल ना सर, 10वी फक्त.
10वी फक्त.
सिरियसमध्ये मग.
निदान कसे करावे ते, तसेच जीवनात आलेल्या समस्यांचे निदान कसे करावे हे शिकवले.
हा, बरोबर. ती समस्या आहे.
मला वाटतं या शिबिरातून तुम्हाला एक चांगला अनुभव मिळालेला आहे आणि हा अनुभव नक्कीच तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यामध्ये उपयुक्त ठरणार आहे. तर या ठिकाणी येऊन तुम्ही नेमका काय स्वयंपाक केलेला आहे? तर अशा प्रकारचा स्वयंपाक तुम्ही दररोज घरी करता का? नाही करत. बरं, मग दररोज तुम्ही आयतच खाता. आज मात्र तुम्ही सर्व एकत्र आलात, एकत्र येऊन स्वयंपाकाचं नियोजन केलं. तर हा जो काही सगळा स्वयंपाक आहे, किती मुलींचा स्वयंपाक तुम्ही बनवलाय? 14 मुलींचा स्वयंपाक बनवलाय. बरं, तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं? वाघ मॅडम. वाघ मॅडम कुठे दिसत नाही इथं.
मॅडम इकडे.
यार, मी तुम्हाला दोनच टमाटे.